दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज आम्ही सुकेवाडी गावामध्ये थोरात साहेबांच्या प्रचारार्थ गावाची फेरी काढण्यासाठी इथे आलेलो आहोत. खूप उत्साहामध्ये सर्वजण आहेत. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. 20 तारखेला थोरात साहेबांचं इलेक्शन आहे आणि मला विश्वास आहे हा संगमनेर तालुका हा थोरात साहेबांचा परिवार आहे. आपण सर्वजण एका कुटुंबातले आहोत आणि खूप मोठा प्रतिसाद थोरात साहेबांना ह्या येत्या इलेक्शनमध्ये भेटणार आहे. सर्वजण अतिशय उत्साहामध्ये आहे. यावेळेस युवक, महिला, सर्व कार्यकर्ते सर्वांनी एकजुटीने हा सर्व प्रचार मोहीम जी आहे ती हातात घेतलेली आहे. खूप चांगला प्रतिसाद इलेक्शनच्या दिवशी सुद्धा राहणार आहे. मला सर्वांना एवढंच विनंती करायची आहे की आपल्याला थोरात साहेबांबरोबर राहायचं आहे आणि पंजाला क्रमांक 2 पंजाला मतदान करायचं आहे आणि साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे.
मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.